साहेब नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. जय शिवराय. बोला.
आपल्या अंदाजाला तोड नाही यावर्षी.
कसं काय? <chuckles>
हवामान अंदाज ब्रेकिंग तोड केलाय तुम्ही यावर्षी, पूर्ण तारखा तोडमोड करून टाकल्या.
चंद्रपूरला चांगला पाऊस चालू असेल.
पाऊस सुरू आहे, पाऊस तर ते आता तुमचा काय वरून सेटिंग आहे तुमची आता निसर्गासोबत.
नाही, काय नाही. ते पोस्ट टाकली मी त्यांची दुपारा एक दीड वाजता.
कारण
एक इथं आमचा अलर्ट म्हणून आहे, पण ती पोस्ट शेतकऱ्यांना पोहोचत चला ती एक आपल्या ह्याला जाते बघा पोस्ट कधी फेसबुकला.
हा हा बरोबर. पण तुम्ही आजपर्यंत जो पावसाचा खंड सांगितला ते ब्रेकिंग तारीख होती. त्याच्यानंतर जो पावसाच्या दोन तीन डेट दिल्या होत्या.
हं, हं, हं.
हम्म. ज्या म्हणजे दोन चार हवामान तज्ञाने जे सांगितल्या ना गोष्टी, त्या गोष्टी तुम्ही पूर्ववरच सांगितल्या शेतकऱ्यांना.
हं, हं. हो ना, हो ना.
हा, काहींना विश्वास कधी बसला त्या तारख तारीख आल्यानंतर. पावसाच्या खंडाची तारीख तर तुमची एकदम खतरनाकच होती सुरुवातीची.
हं, हं. हो ना.
हम्म. आता महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती कशी राहील जिल्ह्यानुसार?
अ, नक्कीच. आता आजची सात तारीख तुम्हाला पाहायलाच आहे. चंद्रपूरला चांगला धुवाधार पाऊस चालू आहे. त्या ठिकाणी अ, तो आता काही ठिकाणी सरतोय. तर आज संध्याकाळपर्यंत किंवा चार पाच वाजेपर्यंत आजच्या सात तारखेला नागपूर बऱ्याच ठिकाणी आहे.
हम्म.
अ, लातूर, बीड जिल्हा, नांदेड सुद्धा अनेक ठिकाणी राहील.
हम्म.
अहिल्यादेवीनगर परिसर सुद्धा, वैजापूर परिसर सुद्धा आज राहील.
हम्म.
म्हणजे मराठवाडा, विदर्भामध्ये वातावरण कमी असलेल्या भागात देखील गरमीमुळे पाऊस तो वाढणार आहे.
हम्म.
हं. अ, नांदेड, हिंगोलीमध्ये चिंता करू नका म्हणून सांगायचे. उद्या सुद्धा आठ तारखेला संध्याकाळपर्यंत आणखी भागाला आहे.
हा.
आता नाशिकचा जर विषय घेतला ना, तर नाशिकच्या अनेक भागांमध्ये अ, आज थोडा पडेल, पण उद्या आठ ऑगस्टला सुद्धा बऱ्याच ठिकाणी पडेल.
हम्म.
म्हणजे आज जास्त झाला तर उद्या होणार कमी होईल, आज कमी झाला तर उद्या जास्त होईल, अशी त्याची ह्युमिडिटीच्या लेवलची कंडिशन असते.
हम्म. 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 अच्छा.
तर अ, बुऱ्हाणपूरचे पण मला मेसेज यायचे, एमपीचे, त्यांचे पण भागामध्ये आज पाऊस सुरू होणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बरेच भागांना असं पाऊस आता सत्र जे आहे ते चांगल्या पद्धतीने राहणार आहे.
अच्छा.
छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा अ, संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पाऊस सुरू होईल.
हम्म. हम्म. हम्म.
मराठवाड्यात सुद्धा आज बऱ्यापैकी व्यापणार आहे. असे बरेचसे जे काही भाग आहेत अशी त्यांची परिस्थिती असेल.
हम्म. हम्म.
तुम्ही जसे प्रश्न होतील तसे प्रश्न विचारले तरी चालतील मला.
तर हा पाऊस आता कधीपर्यंत राहील? आठच्या समोर दहा दहा म्हणजे पंधरा ऑगस्ट पर्यंत राहील का पावसाची परिस्थिती?
सतरा ऑगस्टपर्यंत तरी राहील.
म्हणजे कंटिन्यू का भाग भाग बदलत राहील?
आता हे चार पाच दिवस भाग बदलतचे आणि अ, पुढचे जे चौदा बारा तेरा पासून जे ऍक्टिव्हिटी वाढणार आहे ना दुसरी, ती लगातार पावसाची.
हम्म. हम्म.
त्यामध्ये अ, खानदेशचा बराचसा भाग विहिरीला पाणी आणणाऱ्यापर्यंत तो पाऊस पडणार आहे, तो पुढचा भाग.
म्हणजे आता पूर परिस्थिती आहे का साहेब मग या महिन्यात?
हो, पूर परिस्थिती राहणार इथून पुढे.
कशी राहील?
अ, पूर परिस्थिती म्हणताय ना तुम्ही जालन्यामध्ये वगैरे?
हा हा.
तर ह्या ह्यो महिना जो आहे ना, ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर महिना, या महिन्यामध्ये येणारा पाऊस हा लवकर समजतही नसतो आणि आल्याच्यानंतर तो इतका विजांच्या कडकडाट पडतो की विषयच नाही राहत त्याच्यामध्ये.
हं, हं. बरोबर. हं, हं.
त्यामुळे ह्या दोन्ही महिन्यामध्ये हा तर महिना आता बघा पहिली गोष्ट चौदा तारखेपासून येणारा पाऊस हा दिवसभर रात्रभर असा अतिवृष्टी सारखा काही काही भागांना बरसणार आहे.
हं. हं, हं.
आणि हा जो दोन चार दिवस आहेत ह्या ह्या दोन चार दिवसामध्ये अशी कंडिशन आहे की स्थानिक लेवलला वातावरण तयार होईल कुठल्याही टायमिंगला, दुपारा, संध्याकाळच्या वेळेला, दिवस होता कधी मध्यरात्री, त्या तिन्हीच्या प्रकारामध्ये ठिकठिकाणी वीस टक्के पंचवीस टक्के त्या भागांना नदी नाल्यांना पाणी जाणं आणि बऱ्याच ठिकाणी चांदण तुंबणं, काही ठिकाणी पेंडवणी होणं, असे प्रकार करत करत पाऊस हा दोन तीन दिवसामध्ये बराचसा महाराष्ट्र कव्हर करेल.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
पण जो काही खानदेश असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, सोडलेला भाग असेल त्यांचा, त्यांना बारा तेरा तारखेपर्यंत थांबावंच लागणार आहे किंवा समाधानकारक नाही झालं तर थांबावं लागणार आहे, असे कंडिशन.
अच्छा, अच्छा. हं. हो.